अमृताची गोडी येई गाईच्या दुधाला, क्रांतीची ही भेट देऊ दुग्ध क्षेत्राला.
हळद तुळस शतावरी हाय प्रोटीन युक्त, रोगराई पासून होईल गाय आपुली मुक्त.
रोगप्रतिकारक शक्तिवर्धक स्वदेशी आयुर्वेदिक खाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य,
गव्यम पशु आहारामध्ये 15 प्रकारच्या कडधान्यांचे व उच्च लॅब प्रमाणित आयुर्वेदिक औषधांच्या योग्य मिश्रणामुळे गायीचे आरोग्य अतिशय उत्तम राहते व दुधाची क्वालिटी तसेच दूध देण्याची क्षमता यामध्ये प्रचंड सुधारणा होते.
गव्यम पशुखाद्य.
नगर शहरातील बालिकाश्रम रोड ताठेमळा येथे विविध विकास कामांचे उद्घाटन आणि साखर डाळ वाटप खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उपस्थितीत झाले. नगर शहराच्या विकासाला गती देत बायपास रस्त्याचं काम पूर्णत्वाकडे गेलं असून शहराच्या विस्तारीकरणाला चालना मिळणार आहे. नगरकरांचं उड्डाणपुलाचं स्वप्न देखील पूर्ण केलंय. येत्या 22 जानेवारीला अयोध्या या ठिकाणी श्रीराम मंदिराचा लोकार्पण सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडतोय. तरी आपण सर्वांनी हा धार्मिकतेचा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करूया. आपापल्या परिसरामधील मंदिरांमध्ये एकत्र येऊन महाप्रसाद वाटावा. श्री प्रभू रामचंद्र यांचे अयोध्या या ठिकाणी मंदिर उभं राहिलं असून त्याच्या लोकार्पण सोहळ्याचं स्वप्न पूर्ण होत आहे, असं प्रतिपादन खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलंय.
22 तारखेला अयोध्यामध्ये निर्माण झालेल्या राम मंदिरामध्ये ज्या दिवशी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या हस्ते प्रभू श्री रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाईल, त्या दिवशी आपल्या या प्रभागामधल्या प्रत्येक घरातून प्रभू श्री रामाला नैवेद्य म्हणून 2 डाळीचे लाडू आपण तयार करायचे आहेत आणि प्रत्येक घरातून ते लाडू तयार करून आपल्या या ताटेमाळ्यातल्या असलेल्या मारुती मंदिराला नैवेद्य दाखवायचा आहे. यासाठी हे साखर वाटप आणि डाळ वाटप आहे. अजून आपल्याला 12 दिवस जायचे. सगळी साखर पाहुण्यांना बोलून चहामध्ये संपू नका. सगळ्यांच्या याद्या माझ्याकडे आल्यात. जे जे लोक साखर घेऊन जाणार आहेत, तुमचे कुपनाचे फोटो माझ्याकडे आलेत, ते सगळ्यांची यादी तयार करून सगळ्यांचे नंबर माझ्याकडे आहेत. मी 21 तारखेला संध्याकाळी माझी यंत्रणा प्रत्येक घरात पाठवून 2 लाडू मोजणार आहे, लक्षात घ्या. तुम्हाला वाटत असेल की हे काही पाहणार नाही, अशी काही परिस्थिती नाही.
ज्या लोकांनी लाडू केले त्यांना काही म्हणणार नाही, ज्या लोकांनी नाही केले त्यांची यादी तयार करायची. यादी तयार झाल्यावर मी आणि अभय आगरकर आणि बाबासाहेब आम्ही अयोध्येला जाऊ. अयोध्या गेल्यावर प्रभू श्री रामाच्या दानपेटीमध्ये ती यादी टाकायची आणि त्यांना मी सांगणार आहे की हे राम, हे ते प्रभाग क्रमांक 6 चे हुशार लोक आहेत ज्यांना आम्ही डाळही दिली आणि साखरही दिली, पण यांच्याकडून काय तुझ्यासाठी 2 लाडू झाले नाही, तू यांचा बंदोबस्त तुझ्या स्तरावर करून टाक. तर त्यामुळे तुम्ही विचार करा आणि कामं होत राहतात, कामं झालेत, <clears throat> कोण काय आरोप करतं प्रत्यारोप करतं याच्याशी मला काही घेणं नाही, मी ते मोजत पण नाही. परमेश्वराने तात्या आम्हाला आमच्या कुटुंबाला एक वरदान असं दिलंय आणि ते मी व्यक्तिगत अनुभवतो की जेवढा मी खर्च करेन तेवढं माझं भरत जात. काय असं 50 वर्ष झाले, 50 वर्षामध्ये किती निवडणुका, किती कामं, किती सार्वजनिक कामं, पण कधी आपला मालच संपला नाही.
यावेळी माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांचं भाषण झालं, तर कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन माजी नगरसेवक रवींद्र बारसकर यांनी केलं.
सुजयदादांसाठी सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. या कार्यक्रमासाठी या अहमदनगर शहराचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभय तात्या आगरकर, तसेच माजी सभागृह नेता रवींद्र बारसकर, बाबासाहेब सानप, कार्यकारिणी सदस्य विवेक नाईक, या भागाच्या नगरसेविका वंदनाताई ताठे, दुसऱ्या नगरसेविका पल्लवीताई जाधव, संपूर्ण नगर दक्षिण असेल, उत्तर असेल, या भागामध्ये दादांनी कामाचा सपाटा तसेच काम करण्याबरोबर प्रत्येकाला काहीतरी देण्याच्या उद्देशाने आज त्यांनी आपल्याला सर्व भागामध्ये असेल साखर व डाळ वाटपाचा कार्यक्रम घेतला आणि यापेक्षाही त्यांनी भयानक असे कामाचा सुद्धा सपाटा त्यांनी लावलेला आहे. अशा लोकप्रिय खासदाराला आपण सर्वांनी शुभेच्छा देऊन प्रभू रामचंद्राचरणी प्रार्थना केली पाहिजे की मागच्या वेळेपेक्षा त्यांना दुप्पट मतं कसे मिळतील हे आपण संकल्प करू, असे मी आपल्याला आवाहन करतो.
नगरवासियांना साखर वाटपाच्या कार्यक्रमानिमित्त आवर्जून उपस्थित असलेले आपले नगर दक्षिण विभागाचे कार्यसम्राट खासदार, एक सुसंस्कृत नेतृत्व असलेले खासदार सुजयदादा विखे पाटील, त्याचबरोबर आमचे लाडके महापौर बाबासाहेब वाकळे व जिल्हाध्यक्ष अभयजी आगरकर व पल्लवी जाधव, रवींद्र बारसकर व इतर सर्व मान्यवर.
महिलांना आणि आपल्या प्रभागातील माझ्यावर प्रेम करणारे आपण सर्व नागरिक, तुम्हा सर्वांना या आनंद सोहळ्यात मी नगरसेविका वंदना ताठे स्वागत करत आहे. खरे म्हणजे खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांनी नगरवासियांचे तोंड गोड करण्याचे काम केले आहे. आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान प्रभू रामचंद्राचे अयोध्यातील राम मंदिराचे लोक अर्पण सोहळा साजरा होत असताना माझ्या नगरवासियांचे तोंड गोड करण्याचे खासदार साहेबांनी साखर वाटूनचा कार्यक्रम केला आहे. तसेच कौतुक करावे तेवढे तेवढे त्यांचे थोडेच आहे, त्यांचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. तर रामचंद्र मंदिराचा हा सोहळा आपण दिवाळी म्हणून साजरा करत आहोत. त्यासाठी आपल्या प्रभागातील साखर वाटपाचा सोहळा आपण संपन्न करत आहोत. त्याच माध्यमातून आणि त्यांच्या माध्यमातून आपल्या प्रभागात भरपूर कामे झाले आहे. त्यांच्या काळात त्यांनी कोरोनाच्या काळात त्यांनी भरपूर मदत केली आहे. खासदार साहेबांनी भरपूर मदत केली आहे. त्या निमित्ताने आपणास निश्चित सांगते की यापुढे आम्ही आणि आमच्या प्रभागातील सर्व सर्व जनता आपल्या पाठीशी सदैव उभे उभे आहोत.
यावेळी भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, माजी नगरसेविका वंदनाताई ताठे, पल्लवी जाधव, विलास ताठे, विवेक नाईक, बाळासाहेब गायकवाड, भाजपाच्या महिला जिल्हाध्यक्षा प्रिया जानवे, मनोज ताठे, नितीन शिलार, अनिल ढवण, किशोर वाकळे, बाबासाहेब सानप यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.